अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 2025 हे वर्ष बघता बघता संपलेलं आहे आणि 2025 वर्ष जे होतं ते मंगळाचं वर्ष होतं आणि बऱ्याच जणांना त्याचा त्रास झाला. काही जणांच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडल्या आणि काही जणांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या. पण 2026 हे वर्ष, महिन्याची सुरुवात, महिना नवीन आणि वर्ष नवीन, या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय तोडगे करायचे जेणेकरून 2026 वर्ष आपल्यासाठी खूप लाभदायक जाईल. आणि 2026 हे वर्ष सूर्याचं वर्ष आहे, त्यामुळं अतिशय चांगलं वर्ष आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काय अडचणी आहेत त्या दूर होऊन तुमचं आयुष्य सुरळीत होण्यासाठी 2026 अतिशय प्रभावी आहे. आणि यासाठी आपल्याला 1 जानेवारी 2026ला सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा जिथे तुम्ही उठून बसतात, अंथरुणावर असेल कुठे असेल, उठल्याबरोबर मॅनिफेस्टिंग करायचं की 2026 हे वर्ष आमच्यासाठी खूप लाभदायक आहे. आमच्या मनातील ज्या ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या बोलायच्या, पूर्ण झालेल्या आहेत. नोकरी असेल, व्यवसाय असेल, लग्न असेल, संतान प्राप्ती असेल, काही आजारपण असेल, हे सगळ्यासाठी पॉझिटिव्ह बोलायचं आणि वर्षाची सुरुवात करायची. आता बघा, 1/1/2026 म्हणजे 1 हा मॅजिकल पोर्टल नंबर अतिशय प्रभावी आहे आणि या दिवशी तुम्हाला या मॅजिकल पोर्टल नंबरला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी, मग कोणती इच्छा असू देत, समजा तुमचं हा उपाय कुणीही करू शकतं, मुलं मुली, मावशी काका, तुम्ही स्वतः, तुमचे पती, कुणीही करू शकतं. उपाय करत असताना फक्त पॉझिटिव्ह करायचं आहे. समजा तुम्हाला नोकरी लागत नसेल तर मला नोकरी लागलेली आहे, माझ्याकडे खूप पैसे आलेले आहेत, माझ्याकडे 50 लाख आलेले आहेत, माझ्याकडे 20 लाख आलेले आहेत. तुम्हाला तुमची कुवत 10 लाख मिळवण्याची आहे तर तुम्ही 20 लाख त्या उपायावरती लिहा, तुम्हाला नक्की 10-15 लाख मिळत असतील. हे करत असताना तुम्हाला कष्ट, काम, मेहनत आणि कर्म हे सुद्धा चांगलं ठेवायचं आहे. जिथे तुमचं कर्म चांगलं, जिथे तुमचे कष्ट, तिथं तुम्ही हा उपाय नक्की तुमचा सक्सेस होत असतो, पूर्ण होत असतो. आणि म्हणून तुम्हाला या दिवशी तुम्हाला मुलं होत नसतील मुलांसाठी बोला, लग्न होत नसेल लग्नासाठी बोला, नोकरी लागत नसेल नोकरीसाठी बोला, आजारपण असेल तर आजारपण दूर झाले असं म्हणा, त्यानंतर घरामध्ये वाद होत असतील तर वाद पूर्ण बंद झालेत म्हणा. पती पत्नीचं पटत नसेल तर आमच्या दोघांच्यात खूप प्रेम वाढलेलं आहे असं लिहा. नवरा बायको म्हणजे नवरा व्यसनी असेल किंवा मुलं व्यसनी असतील, घरामध्ये वारंवार व्यसनामुळे वाद होत असतील तर ते लिहा. म्हणजे कोणताही तुम्ही एकच इच्छा एकाच तमालपत्रावरती लिहायचं आहे. तमालपत्र जे मसाल्याचं पान असतं त्या पानावरती किंवा असा एखादा कागद घ्यायचा कोरा, ज्याला रेषा नाही तो, अशा कागदावरती किंवा तमालपत्रावरती तुम्हाला ही पोर्टल मॅजिकल नंबरचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा बघा. 1 तारखेला 11:11, दुपारी 1:11 किंवा रात्री 11:11 किंवा सकाळी 11:01, रात्री 11:01. टायमिंग लक्षात ठेवा, 1 1 1 यायला पाहिजे. म्हणून 11 11, 11 1, 1 11, रात्री 11 11 किंवा 11 1 अशा पद्धतीचं टायमिंग आहे. ह्याच टाईमला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला हा उपाय, एक तमालपत्र घ्यायचं, तमालपत्रावरती तुम्हाला अशा पद्धतीनं इन्फिनिटी साईन करायची, अशा पद्धतीनं साईन करायची, त्याच्याखाली 24 अंक लिहायचा आणि त्याच्याखाली तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची. मी थंबनेलवरती तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यावरती सगळ्यात पहिल्या इन्फिनिटी साईन करायची, खाली 24 अंक लिहायचा आणि त्याच्यानंतर तुमची इच्छा लिहायची. इच्छा कशी लिहायची? लग्न झाले आहे, लग्नाचं असेल तर असं लिहा, मुलांच्यासाठी असेल मुलं हुशार आहेत हे लिहा, नोकरीसाठी असेल मला नोकरी मिळाली आहे, पैसे हवे असतील मला 50 लाख मिळाले आहेत असं लिहा. छोट्या शब्दात लिहा, एका पानावरती एकदाच एकच इच्छा लिहायची आहे, कारण ती इच्छा तुम्ही एक लिहिल्यामुळं तुमचं सगळं लक्ष त्या इच्छेवरती केंद्रित होईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. एका पानावरती 10 इच्छा लिहिला तर ही का ती, ती का ती असं होईल, म्हणून एक इच्छा लिहायचं. तुम्ही 2 पानावर 2 इच्छा लिहून तुम्ही जर केला तरी चालेल. आणि ही इच्छा हिरव्या पेननं लिहायची आणि त्यानंतर 11:11 ते जे लिहिलेलं पान आहे ते हातामध्ये घ्यायचं, मॅनिफेस्टिंग करायचं, 5-10 मिनटं बसायचं, तुमच्या डोळ्यासमोर ती इच्छा आणायची. म्हणजे आता तुम्हाला नोकरी लागली आहे असं लिहिलं असेल तर एखाद्या कंपनीमध्ये तुम्हाला ज्या पाहिजे त्या कंपनीत तुम्ही हजर झालेला आहे, तुम्हाला नोकरी लागलेली आहे, तुम्ही नोकरी करत आहात, तुम्हाला पगार मिळालेला आहे असं मॅनिफेस्टिंग करायचं. आणि ते तमालपत्र किंवा जो कागद आहे, तमालपत्र असेल तर लिहा, नसेल तर कागदावरती लिहा, फक्त कोरा कागद घ्या, रेषा नसलेला कागद घ्या आणि एक भीमसेन कापूरची वडी घ्यायची, लाल दिवा जो असतो त्यामध्ये कापूर ठेवायचा आणि ते हे कागद किंवा तमालपत्र त्या कापरावरती जाळायचं आणि उरलेली राख तुम्ही एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये टाकायची. अशा पद्धतीनं तुम्ही जर हा मॅजिकल पोर्टल नंबरचा उपाय केला तर तुमची कोणतीही इच्छा 1001% खात्रीशीर मी सांगते पूर्ण होणार. मी बरेच उपाय असे मॅजिकल करते पोर्टल नंबरचे, तुम्हीही करा. आणि मी रोज रात्री 11-11चा तर हा मॅनिफेस्टिंगचा उपाय नक्की करत असते, तुम्ही करून बघा. माझ्या 2-3 इच्छा पूर्ण झालेल्या आहेत 11-11च्या मॅजिकल मॅनिफेस्टिंगनं, तुम्हीही करा. हा 1 1 11 1 1 1चा पोर्टल नंबर जो आहे तो तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यात जे पाहिजे ते मिळेल. फक्त मी हे सांगते, हे करत असताना कर्म चांगले ठेवा, काम करा, नोकरी असेल तर नोकरी प्रामाणिक करा, नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर नोकरीसाठी प्रयत्न करा, नोकरी पाहिजे असेल, लग्न करायचं असेल तर लग्न करण्यासाठी तुम्ही वधू किंवा वर शोधण्यासाठी प्रयत्न करा आणि व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय कुठला करायचा त्यामध्ये स्वतःला झोकून द्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही मॅजिकल 1-1चा पोर्टल नंबर 1 तारखेला 2026च्या केला तर तुमच्या मनातील कोणती इच्छा नक्की पूर्ण होईल. आणि <clears throat> जी इच्छा लिहिताय ती एकच लिहायची. उपाय कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना 2026 वर्ष खूप चांगलं गेलेलं आहे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या, तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळाल्या आहेत असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.